आपला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा केक कोणत्या देशात बनवला गेला? A Bharat, B America, C New Zealand, D चीन. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे सी न्यूझीलँड. प्रश्न क्रमांक 2, भारतात कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त मासे खाल्ले जातात? A Maharashtra, B Goa, C Punjab, D Bengal. आपले उत्तर आहे डी बंगाल. प्रश्न क्रमांक 3, कोणते फळ चार रंगाचे असते? ए द्राक्षे, बी कलिंगड, सी संत्री, डी यापैकी नाही. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी कलिंगड. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशात इन्कम टॅक्स लागत नाही? A Bharat, B America, C Europe, D Japan. आपले उत्तर आहे सी युरोप. प्रश्न क्रमांक 5, फळ उत्पादनात भारताचे जगात कितवे स्थान आहे? ए पहिले, बी दुसरे, सी तिसरे, डी चौथे. आपले उत्तर आहे ए पहिले. प्रश्न क्रमांक 6, कोणता जीव कधीच पाण्यात बुडू शकत नाही? ए उंदीर, बी झुरळ, सी साप, डी मधमाशी. आपले उत्तर आहे बी झुरळ. प्रश्न क्रमांक 7, असा कोणता देश आहे जिथे एकही डास नाहीत? A Dubai, B France, C चीन, डी भारत. आपले उत्तर आहे बी फ्रान्स. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या प्राण्याच्या जिभेमध्ये विष असते? ए हत्ती, बी अस्वल, सी सिंह, डी जिराफ. आपले उत्तर आहे बी अस्वल. प्रश्न क्रमांक 9, तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? A Bharat, B Japan, C चीन, डी श्रीलंका.
आपले उत्तर आहे सी चीन. प्रश्न क्रमांक 10. सर्वात जास्त गोड आवाज कोणत्या पक्षाचा आहे? ए पोपट, बी मोर, सी बुलबुल, डी कावळा. आपले उत्तर आहे सी बुलबुल. प्रश्न क्रमांक 11. भारतातील कोणत्या राज्यात लाल रंगाची भेंडी उगवली जाते? A Rajasthan, B Goa, C Maharashtra, D Kerala. आपले उत्तर आहे ए राजस्थान. प्रश्न क्रमांक 12. कपड्यांचा शोध किती वर्षापूर्वी लागला? ए 10,000 वर्षापूर्वी, बी 20,000 वर्षापूर्वी, सी 30,000 वर्षापूर्वी, डी 40,000 वर्षापूर्वी. आपले उत्तर आहे सी 30,000 वर्षापूर्वी. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.